स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर retion card K Y C का महत्त्वाची याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही देखील रेशन कार्डची ई के वाय सी ही करणारच आहात. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर retion card e K Y C ration card लाभार्थ्यांसाठी का महत्त्वाची, म्हणजे retion card e K Y C केल्यानंतर जो लाभार्थी आहे त्याला कशा प्रकारचे लाभ ही ई के वाय सी केल्यानंतर मिळतात. तर तुम्ही जेव्हा तुमच्या जवळच्या जो राशन पुरवठा अधिकारी असेल किंवा जो राशन पुरव पुरवठादार असेल त्याच्याकडे जाऊन जेव्हा तुम्ही ई के वाय सी करता, ई के वाय सी केल्याच्या नंतर तुमचं रेशन कार्ड जे आहे ते आधार क्रमांकाशी लिंक होतं आणि हे जे रेशन कार्ड आहे आधार कार्डच्या क्रमांकाशी लिंक झाल्यानंतर तुम्हाला प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न ही जी योजना आहे व त्याचबरोबर अन्न सुरक्षा ही जी योजना आहे या योजनांचा लाभ हा थेट तुम्हाला मिळतो. आणि जर तुम्ही ई के वाय सी केलीच नाही तर तुम्हाला या योजनांचा लाभ मिळणार नाही, तुम्ही या योजनांपासून वंचित राहाल. तुम्ही जेव्हा ई के वाय सी करता, ई के वाय सी केल्यानंतर तुमच्या रेशनमध्ये तुमचं नाव हे टिकून राहतं, तुमचं रेशन कार्ड हे अपडेट होतं, विविध योजनांसाठी ते तयार होतं. आणि जर तुम्ही ई के वाय सी केलीच नाही तर तुमच्या रेशनमधून तुमचं नाव हे वगळण्यात देखील येतं. जर तुम्ही एज्युकेशन फील्डमध्ये असाल आणि तुम्ही जर एखाद्या स्कॉलरशिपचा जर अर्ज भरत असाल तर त्यावेळेस देखील रेशन कार्ड हे खूप महत्त्वाचं असतं. त्यावेळेस देखील तुमचं त्या रेशन कार्डमध्ये नाव असणं, तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह असणं हे खूप महत्त्वाचं आहे, हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे रेशन कार्डचा फायदा हा फक्त रेशनसाठीच नव्हे तर इतरही योजनांसाठी, इतरही स्कॉलरशिपसाठी व इतरही कामांसाठी हा रेशनचा यूज हा केला जातो, हा मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यामुळे तुमचं तुमच्या रेशनमध्ये अपडेट असणं, तुमच्या स्वतःचं अपडेट असणं, तुमचं नाव असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही ही रेशन ई के वाय सी पूर्ण करा. तुम्ही तर रेशन कार्ड कुठे कुठे महत्त्वाचं आहे, तुम्ही जेव्हा शेतीविषयक एखादी योजनाचा अर्ज करता त्यावेळेस देखील तुम्हाला तुमच्या रहिवासाचा पुरावा म्हणून हे रेशन कार्ड द्यावं लागतं. तुम्ही जेव्हा लाभार्थी म्हणून एखाद्या योजनेसाठी अर्ज करता, त्या योजनेसाठी अर्ज करताना तुम्ही जेव्हा लाभार्थी निवासाचा तुमचा जो पुरावा आहे तो रेशन कार्ड म्हणून देता, त्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव तर पाहिजे. आणि जर तुम्ही ई के वाय सी केलीच नाही आणि जर तुमचं नाव उडालं तर तुम्ही देखील एखाद्या पिकाच्या संबंधित योजनेचा अर्ज भरलेला असेल तर त्या योजनेपासून देखील तुम्ही वंचित असू शकाल. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जे आहे ती retion card e K Y C करा. आत्ताच retion card e K Y C करण्यासाठी ही मुदत देखील देण्यात आलेली आहे आणि ती मुदत आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत ही जी मुदत आहे या मुदतीपर्यंत तुम्ही तुमची retion card e K Y C पूर्ण करू शकता. तर तुम्ही तुमची retion card e K Y C ही दोन पद्धतीने करू शकता.
तुमच्या गावातील जो रेशन पुरवठादार आहे त्याच्याकडे जाऊन तुम्ही तुमची retion card e K Y C पूर्ण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये मेरा ई के वाय सी ही जो ॲप आहे, मेरा रेशन ई के वाय सी हा जो ॲप आहे, हा ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून तुम्ही ही ई के वाय सी करू शकता. ही ई के वाय सी तुमच्या मोबाईलमधून करणं एकदम सोपं आहे. सोप्या पद्धतीने तुम्ही ही ई के वाय सी करू शकता. यामध्ये तुम्हाला तुमच्याविषयीची थोडीफार माहिती भरून त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार तुम्हाला तुमची जी काही प्रोसेस आहे ती कंप्लीट करायची आहे. ती केल्याच्यानंतर देखील तुमची ई के वाय सी पूर्ण होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण करू शकता. अद्यापही जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण केलेली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ॲपद्वारे ई के वाय सी करा किंवा रेशन पुरवठादाराकडे जाऊन ई के वाय सी करा, पण करा, कारण ही ई के वाय सी खरंच खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर अद्यापही केलेली नसेल तर लवकरात लवकर ही ई के वाय सी करा, कारण ही ई के वाय सी करणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे व लाभदायक देखील आहे.